नमस्कार, मी निलेश पाष्टे. आपण सर्वजण पाहत आहात Konkan Shrushti. आज आपण जमलेलो आहोत नालासोपारा पूर्व ओसवाल नगरी साईबाबा अपार्टमेंट येथे. येथे Rainbow of Human Integrity Trust Public Trust अर्थात रोहित ट्रस्ट आयोजित, प्रियंका क्लिनिक्स आयोजित आणि PD hospital यांच्या सहयोगाने फ्री मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा हा भाव ठेवून श्री श्री 1008 सद्गुरुदेव महामंडलेश्वर स्वामी राहुलेश्वरानंद गिरी महाराज यांचा 17 नोव्हेंबर हा वाढदिवस दिन हे औचित्य साधून हा मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे. आत्तापर्यंत या ठिकाणी 200हून अधिक लाभार्थींनी निशुल्क जनरल मेडिकल चेकअप आणि निशुल्क डोळ्यांची तपासणी आणि उपचार आणि निशुल्क चष्मा वितरण यांचा लाभ घेतलेला आहे. डॉक्टर प्रियंका विश्वकर्मा हे आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार। महाराज सदगुरु देव जी की तरफ से जो यहाँ पर कार्यक्रम आयोजित किया गया है उनके पावन अवसर जन्मदिन पर, उसके लिए मैं बहुत बहुत उनको शुभकामनाएं और आभार व्यक्त करती हूँ और मैं चाहती हूँ कि इसी तरह से उनका आभार मुझ पर बना रहे।
आता आपण थेट संवाद साधूया ट्रस्टचे संस्थापक श्री मंगेश वाघमारे यांच्याशी, जाणून घेऊयात त्यांचे काय भाव व्यक्त करतायत.
धन्यवाद Konkan सृष्टीची सर्व टीम की जे या ठिकाणी आजच्या उपक्रमासाठी आले. आणि जसं आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की आज आपण नालासोपारा पूर्व बाबा संकुल कॉम्प्लेक्स ह्या परिसरामध्ये फ्रीचं मेडिकल कॅम्प ठेवलेलं होतं आणि हे कॅम्प ठेवण्यापाठीमागचं औचित्य आमचे आदरणीय गुरुदेव परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी राहुलेश्वरानंदगिरी महाराजजी यांचा आज 17 नोव्हेंबर जन्मदिवस आहे. आणि गुरुदेवांचं नेहमी म्हणणं असतं की जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. तर हाच भाव लक्षात घेऊन आज आम्ही मेडिकल कॅम्पचं आयोजन केलं होतं, ज्याच्यामध्ये हे संपूर्ण कॅम्प जे होतं ते निशुल्क होतं, मोफत होतं, ज्याच्यात डोळ्याची तपासणी, चष्मा वितरण आणि जनरल मेडिकल जे आहे ते आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि ह्याला आम्हाला सहयोग दिलेला आहे आमच्या डॉक्टर प्रियंका विश्वकर्माजी ज्यांचं हे क्लिनिक आहे आणि त्याचसोबत PD medical hospital की ज्यांनी सहयोग घेतला आणि या ठिकाणी कॅम्पसाठी त्यांची सर्व व्यवस्था आम्हाला उपलब्ध करून दिली. त्याचसोबत नवजीवन पॅथॉलॉजीचे स्टाफ जो होता तो देखील या ठिकाणी रक्त तपासणी वगैरे जनरल मेडिकलचं जे होतं त्यासाठी उपलब्ध झाले होते. आणि या सगळ्या कॅम्पचं नियोजन करण्यामध्ये आमचे संतोष भाऊ, संतोष विश्वकर्माजी त्यांचाही सहभाग होता. आमचे सुनील कदमजी आणि PD मेडिकलच्या मानसी माने मॅडम ह्या सगळ्यांच्या संयोगातून सहकार्यातून आजचं हे कॅम्प यशस्वी झालं. तर मी आपणा सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि मला बोलायला आनंद होतो की आज तब्बल 250पेक्षा जास्त नागरिकांनी ह्या वैद्यकीय कॅम्पचा लाभ घेतला. तर आपण सगळेजण आलात, खूप खूप आभार. आणि पुन्हा एकदा मी गुरुदेवांना त्यांच्या स्वास्थ्य मंगलकामना व्यक्त करतो तब्येतीसाठी आणि त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं प्रेम माझ्यासह इतरांवरती राहावं अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद, नमस्कार.
तर पाहत राहा आपला चॅनल Konkan Shrushti. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.